ना अं, दोन नंबर दिलेत ना आपण.
हा हो.
त- तुपले.
आले असते दोन नंबर माही दोन्ही बी.
हा, मी आईचा आणि मोहा.
हो.
तुपले आलं.
ते सध्याच नाही होत.
हा.
पाच सहा महिने लागतो त्याला, कारण की देऊन टाकलंय ते काय लगेच होय, लगेच थोडं होत असते. तुम्हाला पहिले सांगितलं लगेच होत नाही म्हणून, टाइम लागतो त्याला. होत आहे मग आता नो गॅरंटी. चिमन फुलांना मिती तया केली तुम्हावर माया, याळ जातल्या मासी केली तुम्हावर छाया, काय माग हे देवा कावा संसार सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. कीट घ्या केली मावर माया, मासी वर छाया, काय मागा रे देवा सेवा, संसार सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. Welcome सर्वांचा लाईव्ह मध्ये. मित्रांनो, कुठून लाईव्ह बघताय कमेंट करून सांगा, बोलत चला. मी आहे हिंगोलीवरून. आमच्या हिंगोलीला सध्या मुसळधार पाऊस चालू आहे मित्रांनो. बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी साचलेले आहे. बघा, भरपूर पाऊस झालेला आहे आत्ताच, खूप पाऊस झाला, नदी नाली एक झाली, भरपूर पाऊस झाला हिंगोलीला मित्रांनो. राहुल आली बाग सुखाची करपून गेली, कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार.
ते संपव.
ए ते बंद कर, आवाज बंद कर.
हो, आणि लाईव्ह केलं.
हा, welcome सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगत चला. आणि रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी सर्वांनी. मी आता हिंगोलीवरून मित्रांनो, भरपूर पाऊस झाला आत्ताच, बाहेरच बसलो होतो एवढा वेळ, पण आता थोडं. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगत चला मित्रांनो. Welcome सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, शेतकरी मित्राला सपोर्ट करा.
Welcome, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगा चला. आमच्या हिंगोलीला भरपूर पाऊस चालू आहे सध्या. तुमच्या इकडे आहे का? कमेंट करून सांगत चला मित्रांनो. Welcome. काय मागावं रे देवा. मग जाऊ काय काय नाही. Welcome मित्रांनो, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगा चला. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो. Welcome. कुठून बघताय लाईव्ह welcome, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्राला सपोर्ट करा मित्रांनो. कुठून बघता लाईव्ह कमेंट करून सांगा तुम्ही. हिंगोली का हिंगोलीत किती पाऊस झालेला आहे आता? पाऊस झालेला आहे, भरपूर पाऊस झालेला आहे. तर कमेंट करून सांगत चला मित्रांनो. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ पण बघत चला. Welcome, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करून सांगत चला मित्रांनो, बोलत चला. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा हिंगोलीमध्ये भरपूर पाऊस झालेला आहे मित्रांनो. हे बघा, हे पाणी सगळं साचलेलं पाणी आहे घराबाहेर आणि अजून खूप पाऊस सांगितलेला आहे. तर काही हिंगोलीमध्ये सारखा पाऊसच चालू आहे.
कोणते शेतातले कामं नाहीत चालू, काय नाही काय नाही, शेतातले कामं करू देणं काय नाही. पाऊस दिवसभर यायला दिवस आता आज फक्त दिवसभर थांबला होता आणि आज दिवसभर थांबला आणि रात्रभर आता परत सात सहा साडेपाच सहा ते सहा वाजल्यापासून परत चालू झाला मित्रांनो. आणि भरपूर असा पाऊस झालेला आहे, बघा तुम्ही बघू शकता. आता जास्त जास्त जर पाऊस जर झाला तर अतिवृष्टी अतिवृष्टीचं अजून अतिवृष्टी जर हो झाला तर पाऊस झाला तर अजून काही काहीच म्हणजे शेतात काही करायचं काम पडणार नाही असं वाटतंय मला. तर मित्रांनो सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे, welcome. कुठून लाईव्ह बघताय कमेंट करून सांगत चला. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्क्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्राला सपोर्ट करा. Welcome लाईव्हमध्ये. जेवण झालं का तुमचं? चहा पाणी वगैरे झालं का? Welcome सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. बोलत चला, कुठून लाईव्ह बघताय कमेंट करून सांगत चला. मी हिंगोलीवरून आहे, तुम्ही कुठून आहात? बघा कसा पाऊस पडलाय भरपूर आणि पाऊस आता मूळ मूळ चालूच आहे, अजूनही कमी झालेला नाही. तर बघू शकता तुम्ही पाणी साचलेले मित्रांनो ते भरपूर. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे, welcome. Royal शेतकरी जोडीला सपोर्ट करा मित्रांनो, welcome. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगत चला मित्रांनो. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्क्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. आमच्या हिंगोलीला भरपूर पाऊस चालू आहे, तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का कमेंट करून सांगत चला. Welcome. कुठून लाईव्ह बघताय तुम्ही कमेंट करून सांगत चला मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्क्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. आणि हिंगोलीमधून मी हिंगोलीमधून आहे लाईव्ह आणि हिंगोलीमध्ये भरपूर पाऊस झालेला आहे आता थोड्या वेळापूर्वी. तर आमच्या आमच्या गावाकडून येताना आमच्या गावाकडून येताना तिथं गावाच्या ओढ्यात पाणी आलेले मित्रांनो. तर ये जा बंद झालेली आहे सध्या, कारण की विडोळी, नांदुरा आणि खांबाळा खांबाळ्याच्या पण पुलाला पाणी आलेले आहे, भरपूर असे पाणी आलेले मित्रांनो. तर ये जा बंद झालेली आहे सध्याची, कारण की खूप पाऊस पडला आमच्या इकडे आता आणि भरपूर पडला बऱ्यापैकी. त्याच्यामुळं हिंगोली ते जवळा पळशी हा संपर्क तुटलेला आहे सध्या मित्रांनो. Welcome सर्वांचं लाईव्ह मध्ये. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगत चला. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्क्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा मित्रांनो.
Welcome, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बघा आमच्या बाहेर पाणी साचलेले दारासमोर बघा, ते पाणी साचले, गेट पण डबल दिसत आहे. तर ते पाणी साचल्यामुळे ते डबल दिसत आहे मित्रांनो. एवढा पाऊस झालेला आहे हिंगोलीला आज भरपूर. Welcome, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगत चला, बोलत चला. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झाले का सर्वांचे? व्हिडिओला व्हिडिओ बघत जा मित्रांनो, व्हिडिओ सपोर्ट करा. शेतकरी सर्व वर्गाचं माझ्याकडून माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठून बघता लाईव्ह कमेंट करून सांगत चला, बोलत चला. तुम्ही बोलले तर मला कळल तुम्ही कुठून बघताय लाईव्ह. लाईव्ह कमेंट करून सांगा मित्रांनो, बोलत चला. Welcome, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्क्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. Welcome, live मध्ये स्वागत आहे मित्रांनो. कुठून बघता लाईव्ह कमेंट करून सांगत चला, बोलत चला. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्क्याऐंशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी जोडीला सपोर्ट करा मित्रांनो. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Welcome. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगा. आणि आमच्या हिंगोलीला भरपूर पाऊस झालेला आहे. तुमच्या इकडे पण पाऊस झालाय का कमेंट करून सांगा मित्रांनो. बोलत चला. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो. Welcome. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगत चला, बोलत चला. Welcome मित्रांनो, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगत चला. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्क्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्राला सपोर्ट करा मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
Welcome मित्रांनो, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगा. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्क्याऐंशी चॅनलला सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. Welcome, live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. Welcome, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बघत चला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, पाऊस किती पडलाय हिंगोलीला. घरासमोर एवढ्याला पाणी साचायला रोज आहे आणि जरा हे मुळमुळ चालूच आहे थोडी थोडी, अजून कमी झालेली नाही. भरपूर पाऊस पडलाय आमच्या हिंगोलीला. आता वड्याला पूर आलता, वड्याला पूर आलेला आहे सध्या. आणि खरबीच्या खरबीच्या तिथं पण पाऊस झालेला आहे मित्रांनो. खरबीच्या तिथं पाऊस आलेला आहे, तिकडे जाता येत नाहीये. ख इचा इचा आणि खरबाच्या खरबीच्या मधामध्ये ते नाला आहे, त्या नाल्यावर भरपूर पाणी आलेले आहे. ते इकडचा तिकडचा संपर्क तुटलेला आहे मित्रांनो. जवळ पळशी रोडवरचा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Welcome. कुठून बघताय लाईव्ह कमेंट करून सांगत चला, बोलत चला. रॉयल शेतकरी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. बोलत चला, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. रॉयल शेतकरी बेचाळीस एक्क्याऐंशी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. Welcome, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि मित्रांनो बघा पाणी लय लय वेळचं आणि अजून बोलत चला, सांगत चला. Welcome.